नमस्कार मित्रांनो, कुण्या राजाची ग तू राणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की मधू गुंजाला म्हणत असते, गुंजा सगळ्या प्रश्नांची नीट उत्तरं देशील ना, तू घाबरणार तर नाही ना? तेवढ्यात लगेच गुंजा म्हणते, आय एक विचारू का, हे नोकरीचं मध्येच कुठून आलं? तर लगेच ते मॅडम म्हणतात, गुंजा वाडेकर कोण आहे, चला पटकन. तर मधू म्हणते, चल आतमध्ये जाऊया. आता त्या दोघीही आतमध्ये आलेल्या असतात. त्यानंतर इथे धावत पळतच उमेर कबीरकडे घरी आलेला असतो. तेव्हा कबीर म्हणतो, तू इथे काय करतोयस, मीच तिकडे निघालो होतो ना. तेव्हा उमेर बोलतो, अरे यार बातमीच तशी आहे, ती कंपनी मुलींना विकते, चल पटकन, म्हणून मी तुला घ्यायला इथे आलो. तेव्हा कबीर म्हणतो, थांब मी देवकाते साहेबांना लगेच फोन करतो. आता कबीर लगेच फोन लावतो आणि लवकरात लवकर त्या कंपनीत पोलिसांना पोचायला सांगतो, आज त्यांचा धंदाच बंद करूया असे आता तो उमेरला म्हणत असतो, तरच आपल्या पत्रकारितेला अर्थ राहील, चल पटकन असे म्हणून आता कबीर आणि उमेर दोघेही निघालेले असतात. तर इथे मधू आणि गुंजा आतमध्ये आलेले असतात. तेव्हा ते सर बोलतात, बसा बसा. तेव्हा लगेच ते दोघींपैकी नेमकं कुणाला इंटरव्ह्यू द्यायचा आहे हे विचारतात. तेव्हा लगेच गुंजा म्हणते, मलाच द्यायचा आहे. मग आता ते मधूला म्हणतात, एक काम करा तुम्ही बाहेर थांबा. तेवढ्यात गुंजा म्हणते, नाही नाही थांबा ना, आईला राहू द्या ना इथे, कसं आहे ना आपल्या विश्वासाचा माणूस जवळ असलं की बरं वाटतं उत्तरं द्यायला. आता मात्र मधू गुंजाकडेच बघत असते. तेव्हा ते गुंजाला प्रश्न विचारू लागतात, तुला कशासाठी नोकरी करायची, तुझं काय स्वप्न आहे? आता गुंजाला लगेच डोंगरवाडीचं तिच्या आईला तिचे स्वप्न सांगितलेले असते ना, ते सगळे काही क्षण आठवतात. आणि हे काय, तुम्हाला या नोकरीबद्दल कोणी सांगितलं असे प्रश्न आता ते सर विचारू लागतात. तेव्हा लगेच मधू बोलते, सकाळीच आम्ही पेपरमध्ये तो कागद आलता ना, त्यावर ॲड होती, ते वाचली ना म्हणून कळलं आम्हाला. तेव्हा मधू म्हणते, तिला ना स्वतःच्या पायावरती उभी राहायचे. तेव्हा ते सर बोलतात, तुम्ही तिला का बोलू देत नाहीये, हाणून मारून आणलंय का तिला इथे? तेव्हा गुंजा म्हणते, नाही नाही अहो ते माझे आय हाय, आणि लेकीला बद्दल कोणी असं विचार वंगाळ वाईट विचार करतं का? नाही ना, थांबा थांबा मला माझ्या आईचा आशीर्वाद घेऊ द्या असे म्हणून आता गुंजा लगेच मधूचा आशीर्वाद घेते. तेव्हा मधू बोलते, अगं गुंजा काय करतेस, बैस तू. तेव्हा लगेच तो माणूस म्हणतो, काय चाललंय तुमचं, फॅमिली ड्रामा संपणार आहे की तुमचा, की विचारू का नको मी प्रश्न? तेव्हा लगेच मधू म्हणते, हो हो विचारा, तुम्हाला काय विचारायचं आहे ना ते विचारा. मग आता तो माणूस इंग्लिशमध्ये गुंजाला काही प्रश्न विचारतो. गुंजा पण खूप हुशार अशा पद्धतीने त्या सर्व प्रश्नांची उत्तरे देते. सांगते, मला अभ्यास करायला खूप आवडतं, मला दहावीला एट्टी फाय पर्सेंटेज आहे आणि मी आता बारावीची पण परीक्षा देणार आहे. तेव्हा लगेच ते सर बोलतात, म्हणजे अजून बारावी झाली नाही आणि ग्रॅज्युएशन, एवढी अक्कल आहे का तुला, खूप काही बोलते. तेव्हा मधू म्हणते, तिला सगळं येते, तिचा अभ्यास झालेला आहे ना. तेव्हा लगेच तो माणूस म्हणतो, ठीक आहे मग फॉरेनला जाशील का? तेव्हा मधू म्हणते, एवढा लांब फॉरेनला का? तेव्हा लगेच ते सर बोलतात, आमची कंपनी बाहेर पाठवत असते. तेव्हा मधू म्हणते, पण पगार किती, काय भाडं वगैरे कसं काय? तेव्हा लगेच तो माणूस एक कागद देतो आणि म्हणतो, सही कर यावर. तेव्हा मधू बोलते, म्हणजे तिचं सिलेक्शन झालं पण का? त्यावर ते सर बोलतात, अहो मी आत्ताच बोललो ना, ग्रॅज्युएशन झालं, एवढी हुशार आहे ती, मग कसली डगमग करताय, कर पटकन सही, असे आता तो गुंजाला म्हणत असतो. तेव्हा मधू म्हणते, पण मला ते कॉन्ट्रॅक्ट वाचता येईल का एकदा? आता तो माणूस लगेच स्वतःजवळचा कागद मधूच्या हातात देतो आणि गुंजाला दुसराच कागद सही करण्यासाठी देतो. तेव्हा मधू आता ते कॉन्ट्रॅक्ट वाचत असते. तेव्हा तो माणूस गुंजाला म्हणत असतो, कर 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 सही कर, तीस हजार पगार देणार आहे तुला, अरे खूपच उत्तम पगार मिळणार आहे. तेवढ्यात आता कबीर लगेच धावतच आतमध्ये येतो. तो माणूस आता कबीरला आतमध्ये आलेलं बघून म्हणतोय, कोण रे तू आणि विदाऊट परमिशन तू आत कसा आला, याला कोणी पाठवलंय आतमध्ये, असे म्हणून आता तो कबीरवरती ओरडू लागतो. आता मात्र कबीर धावतच जाऊन त्याची कॉलर पकडतो आणि त्याला जोरदिशी मारू लागतो. तेव्हा मधू म्हणत असते, अरे कबीर काय झालंय, काय करतोयस तू? तेव्हा लगेच माणूस विचारू लागतोय, काय केलंय मी, का मारतोयस मला? तेव्हा कबीर म्हणतो, नोकरीच्या आशेला लावून गरीब मुलींना विकतो आणि विचारतो काय केलं, या पकडा देवकाते साहेब याला. तर इथे आता मधूने गुंजाचा घट्ट असा हात पकडून ठेवलेला असतो, कारण खूप मोठ्या संकटातून गुंजाच वाजलेली असते. तेव्हा आता कबीर पोलिसांच्या ताब्यात त्या माणसाला देतो आणि पोलिसांना सांगतो, खूप मोठं रॉकेट आहे आणि खूप मोठी गँग आहे यांची, आधी दुसऱ्या देशात फसवत होते, आता इथे आले. तेव्हा आता लगेच पोलीस त्याला पकडतात. आता तो माणूस पोलिसांना सांगू लागतो, मला सोडा, मी काहीच केलं नाही, मी फक्त पैशावर काम करतो, बाकी मला काहीच माहीत नाही. आता पोलीस म्हणतात, आता तुझी सुटका नाही, चल आता जेलमध्ये. तेव्हा देवकाते साहेब लगेच कबीरला बोलतात, कबीर सरपोतदार खूप मोठं काम केलंय, thank you. Kabir बोलतो, माझी ड्युटीच आहे सर ती. आता पोलीस त्याला घेऊन जातात. तेव्हा कबीर सर्व तिथे इंटरव्ह्यू देण्यासाठी आलेल्या लोकांना सांगतो, यापुढे जिथे कुठे इंटरव्ह्यू द्यायला जाताल त्या कंपनीची आधी सगळी माहिती काढत जा आणि मगच जात जा. त्यानंतर कबीर लगेच उमेरला बोलतो, उमेर तू गुंजाला घेऊन घरी जा बाईकवर, मी आणि आई मागून येतो. त्यानंतर गुंजा लगेच उमेरबरोबर घरी निघते. तरी ते कबीर आणि मधू आता त्या कंपनीच्या बाहेर आलेले असतात. कबीर आपल्या आईला म्हणतो, काय गरज होती आई एवढी घाई करायची, तुला माहिती नाहीये का गुंजा आणि माझ्यात काहीच नाहीये का, तूही मृण्मयीवाणी आमच्यावरती संशय घेते? तेव्हा मधू बोलते, मान्य कबीर, माझी चूक झाली, पण माझा हेतू वाईट नव्हता आणि इथून घरी गेल्यानंतर मला माहिती आहे गुंजाला माझ्यामुळे मनस्ताप झालाय, त्यामुळे मी तिची माफी मागणार आहे. तेव्हा कबीर म्हणतो, तुझी चूक दाखवण्यात मला काही इंटरेस्ट नाहीये आणि तू माफी मागावी असंही मला वाटत नाहीये, पण गुंजाशी झालेलं लग्न मी मानत नाही, पण गुंजा माझी जबाबदारी आई, हे मी विसरू शकत नाही. मला मान्य आहे मी चुकलोय, मी खोटं बोललोय, पण यामागे कारण आहे, कारण मृण्मयीची तब्येत. जर तिला खरं सांगून तिला काही झालं तर? मग खरं सांगून सगळं ठीक होईल असं नाही आई, तूच सांग मग काय करू? त्यानंतर इथे आता उमेर गुंजाला म्हणत असतो, गुंजा बहिणा आज खूप मोठ्या संकटातून वाचली बरं का तू, फ्रॉड कंपनी होती, परदेशात नेतात आणि विकतात ते लोक. तेव्हा गुंजा म्हणते, हो.
पण माझा वरती देवीवर आणि खाली साहेबावरती खरंच खूप विश्वास आहे. ते दोघे असूपर्यंत मला काय बी होणार नाही असं मला खात्री आहे. तेव्हा लगेच उमेर म्हणतो, लईच विश्वास आहे आईना तुझ्या साहेबावर तुझा. चल आता निघूया घरी, बाईकवर बसता येतं ना तुला? तेव्हा गुंजा म्हणते हो हो येतं. तेव्हा उमेर बोलतो, बस नीट, आणि जर भीती वाटली तर खांद्यावर लगेच हात ठेवायचा, मनात संकोच करायचा नाही, असे आता उमेर गुंजाला सांगू लागतो. तेव्हा गुंजा म्हणते ठीक आहे. मग उमेर आणि गुंजा दोघेही कबीरच्या बाईकवरती निघालेले असतात. आता उमेरने हेल्मेट घातलेलं असतं आणि ते दोघे निघालेले असतानाच मागून मृण्मयी रिक्षात येते. आता मृण्मयी लगेच त्या दोघांना बघते. मृण्मयीला वाटतं कबीरच आहे. तेव्हा मृण्मयी म्हणते, कबीर आणि गुंजा एकत्र? आता मात्र मृण्मयीला त्या दोघांना पाहून खूपच राग येतो, कारण तिचा खूप मोठा गैरसमज झालेला असतो. त्यानंतर इकडे कबीर आपल्या आईला म्हणत असतो, बाकी सगळं सोड आई, पण मी एक जबाबदार पत्रकार आहे यातही तुझी शंका आहे का? मी कित्येक जणांना वाचवलंय आणि आज माझ्या घरातच असं होतंय. तेव्हा मधू म्हणते, हे बघ, तिचं आयुष्य बरबाद होईल असं मला वाटत नव्हतं, पण मी तरी काय करू, महिनाभर हातावर हात ठेवून बसू का, म्हणून मी धडपड करत होते ना. तेव्हा कबीर म्हणतो, अगं पण तुझ्या माझ्यावरती विश्वास नाही आहे का? तेव्हा लगेच मधू बोलते, कबीर विश्वास तू गमावलायस, चुकलाय तू, आणि हक्काने आईला गृहीत धरत असताना तो हक्कही तू गमावलाय. तेव्हा आता मधू लगेच कबीरला बोलते, कबीर जेव्हा तू आणि गुंजा मला समोर दिसताना तेव्हा मला सारखा सारखा मृण्मयीचा दादाचा चेहरा आठवतो. उद्या काही कमी जास्त झालं मग काय करायचं? तेव्हा कबीर म्हणतो, कमी जास्त गुंजाच्या बाबतीतही मी कधीही होऊ देणार नाही. एक महिन्याने ती आपल्या घरातून निघून जाईल, पण सन्मानाने. तिच्या दालनात खूप सारं काही पडलेलं असेल त्यावेळेस ती ते घर सोडेल. आई, तुला जर असं वाटत असेल की गुंजा मला फसून या घरात राहते, ती खोटं बोलते असं नाहीये, पण तिचा माझ्यापेक्षा जास्त तुझ्यात आणि घरच्यामध्ये जीव अडकलाय. अगं तिला जर कळलं की आपल्या लग्नाचं सत्य कळून तू तिच्याबरोबर अशी वागणूक करते तर ती एका क्षणात हे घर सोडून निघून जाईल. तू तिला कितीही बोल, रागव, पण तिला वाईट वाटणार नाही, कारण तुझ्या डोळ्यात आईचं रूप दिसतंय तिला. ती गुंतली तुझ्यात, तिचा जीव अडकलाय तुझ्यात, तिच्या आईचं रूप दिसतंय तिला, आणि तू जर तिला असं लांब केलं तर ती कोलमडून जाईल आई. आता कबीर मधूला समजावून सांगत असतो. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे मृण्मयीने घरी रेशीमला फोन केलेला असतो, गुंजा घरी आली का? तेव्हा लगेच रेशीम बोलते, हो गुंजा घरीच आहे. तेव्हा ती विचारते, कबीर कुठे? तेव्हा लगेच रेशीम बोलते, कबीरचे शूज इथेच आहेत, पण कबीर त्याच्या रूममध्ये नाही आहे, कुठे गेलाय काय माहिती. आता धावतच मृण्मयी घरी आलेली असते, तर इथे गुंजाने कबीरला टेरेसवरती भेटण्यासाठी बोलवलेलं असतं. तर आता लगेच गुंजा कबीरला तिच्या डोक्यावरती हात ठेवायला सांगते आणि विचारते, साहेबा तुम्हाला माझी आण आहे, खरं खरं सांगा, आईला आपल्या डोंगरवाडीच्या लग्नाबद्दल कळलंय का? लग्नाचं सत्य कळलंय का? आता मृण्मयी घरात कबीर आणि गुंजाला शोधत असते, मात्र घरात ते दोघी कुठेही दिसत नाही. मग लगेच मृण्मयी धावतच वरती टेरेसवरती जाते आणि बघते तर कबीरचा गुंजाच्या डोक्यावरती हात असतो आणि आता त्या दोघांचे सर्व बोलणे मृण्मयीने ऐकलेले असते. त्यामुळे मित्रांनो, आता कबीर आणि गुंजाच्या लग्नाचे सत्य मृण्मयीसमोर येणार का हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल.